kudal तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका तुळसुली कुटवळवाडी रस्त्याला बसला आहे. दीड कोटी रुपये खर्च करून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत हा रस्ता गेल्याच वर्षी बांधण्यात आला होता. मात्र येथील नदीला आलेल्या पुरामुळे पुलाच्या बाजूचा रस्ता कोसळून अक्षरशः वाहून गेला आहे. जवळपास दोनशे मीटरचा रस्ता कोसळून वाहून गेला आहे, तर अर्धवट राहिलेला रस्ता धोका धोकादायक झाला आहे. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या धोकादायक रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. सध्या हा रस्ता चारचाकी वाहनासाठी बंद करण्यात आला आहे. मात्र गेल्याच वर्षी बांधण्यात आलेला रस्ता वाहून गेल्यामुळे रस्त्याच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.